मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं अजून एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ईबेचं अकाउंट सस्पेन्शन ओव्हरऑल हा टॉपिक आहे, हा आपण ओव्हरव्ह्यू करणार आहोत. तर रिसेंटली काही सस्पेन्शन आपण रिझॉल्व्ह केलेत, बेस्ड ऑन that आपण हे इन्फॉर्मेशन घेणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. ओके, तर अकाउंट सस्पेन्शन ह्याचा अर्थ पहिल्यांदा आपण समजून घेऊयात. ईबेला असं वाटतंय की हा सेलर फेक आहे किंवा पॉलिसी व्हायोलेशन झाले, त्यामुळं तुमचे जे सेलिंगचे राईट्स असतात ईबेवर, ईबे मार्केट प्लेसवर तुम्हाला सेलर म्हणून परत सेल करता येत नाही. ओके, तर त्या प्रोसेसला आपण ईबेचं सेलर अकाउंट सस्पेन्शन आपण म्हणतोय. ओके, तर हे सस्पेन्शन का होतंय? ओके, तर ह्याचे 2-3 रिझन आहेत बेसिक, ते आपण अगोदर बघूया. तर सगळ्यात आधी जर तुम्ही आयडेंटिफिकेशन मध्ये, व्हेरिफिकेशन प्रोसेसमध्ये काही मिसमॅच असेल तुमच्या, फॉर एक्झाम्पल IEC मध्ये वेगळा ऍड्रेस आहे, GST मध्ये वेगळा ऍड्रेस आहे, ओके, किंवा थोडंसं तुमचं नंबरच टाकायला चुकलाय, ओके, IEC मध्ये पॅन कार्ड आणि IEC match होत नाही, ओके, हे सस्पिशियस अकाउंट डिटेल्स असतील, ओके, किंवा जर तुमचा अकाउंट प्रिव्हियस कधी सस्पेंड झाला असेल आणि तुम्ही सेम डॉक्युमेंट्स वापरून परत ईबेचा अकाउंट ओपन करत असाल तर हे अकाउंट सस्पेन्शन होऊ शकते. त्यानंतर पॉलिसी व्हायोलेशन एक होऊ शकते तुमच्याकडून. तुम्ही काही रेस्ट्रिक्टेड आयटम सेल करायचा ट्राय करत असाल किंवा एखादं ब्रँड पॉलिसी व्हायोलेशन केलं असेल तुम्ही, फॉर एक्झाम्पल सोमनाथ पाटील हा एक ब्रँड आहे आणि मी ओन करतोय तो ब्रँड आणि तुम्ही त्या गोष्टीचं लिस्ट केलंय आणि मी जर तक्रार केली ईबेला की हे मी ओन ब्रँड करतोय आणि हे तुमच्या मार्केट प्लेसवर सेल होतोय विदाउट माय परमिशन, तर त्या केसमध्ये तुमचं अकाउंट रिस्ट्रिक्ट होऊ शकते. त्यानंतर unusual account activity, for example कोल्हापुरातून आता IP address आहे हा कनेक्ट झाला ईबेच्या सर्व्हरला आणि नेक्स्ट मिनिटला चायनामधून कनेक्ट झाला, ओके, त्यामुळं हे सगळे सस्पिशियस ऍक्टिव्हिटी असेल तर तुमचं अकाउंट बॅन होऊ शकते. किंवा टेक्निकल रेड फ्लॅग्स काय असू शकतात, तुमचं ऑटोमेटेड लिस्टिंग टूल तुम्ही यूज करत असाल किंवा ऍट अ टाइम तुमचा अकाउंटची KYC आता कंप्लीट झाली आणि दुसऱ्या मिनिटाला तुम्ही 1000 2000 लिस्टिंग बल्क अपलोड केले, ओके, किंवा मल्टिपल IP ॲड्रेसवरून तुम्ही तुमचं अकाउंट ऍक्सेस करताय. फॉर एक्झाम्पल माझं अकाउंट जे आहे ते मी माझ्या लॅपटॉपवरून ऍक्सेस करतोय, ओके, त्याचा एक IP address link झालेला आहे आणि त्याच लॅपटॉपवरनं मी तुमचं अकाउंट पण ऍक्सेस केलं, तर दोघांचे अकाउंट बॅन व्हायचे चान्सेस असतात. ओके, आणि तिसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं, जर पायोनियरला दिलेले डिटेल्स तुमचे आणि ईबेच्या KYC मध्ये दिलेले डिटेल्स हे मिसमॅच झाले तर तुमचं अकाउंट बॅन होऊ शकते. तुमचे सस्पेन्शन जे होते अकाउंटचं हे दोन टाईप्स आपण मेन कन्सिडर करू शकतो. एक तर तुम्ही काहीतरी पॉलिसी व्हायोलेशन केलंय, बाबा तुमचं अकाउंट 6 महिने 1 वर्ष जुनं होतं आणि तुमचं सस्पिशियस ऍक्टिव्हिटी झाली आणि बॅन झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही केवायसी केली, 24 आवर्स मध्ये लगेच तुम्हाला मेसेज येतोय की तुमचं अकाउंट सस्पेंड झाले. तर आपला मेन कन्सर्न आजचा हा आहे की बाबा केवायसी केल्यानंतर 24 आवर्स मध्ये जे बॅन होतात अकाउंट ते कसे आपण प्रिव्हेंट करू शकतोय. ओके, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ओके, तर अकाउंट सस्पेन्शन हे प्रिव्हेंट कसे करायचे? ओके, अकाउंट सस्पेन्शन होतात, ओके, ते रिव्हर्स करणं हे अवघड गोष्ट आहे. त्यामुळं आपला पहिला फोकस हे असायला पाहिजे की आपण ते प्रिव्हेंट कसं करणार. सगळ्यात आधी तर जेव्हा व्हेरिफिकेशन किंवा केवायसी होते तुमची, तेव्हा तुमचे सगळे डिटेल्स ॲक्युरेट द्या, कम्प्लीट द्या. ओके, तुमचे अकाउंट डिटेल्स तुम्ही जे देताय ते 2-3दा चेक करा केवायसी सबमिट करायच्या आधी. तुम्ही ईबेला जी माहिती प्रोव्हाइड करणार आहेत आणि पायोनियरला जी करणार आहात ती प्रॉपरली त्याच्यामध्ये ॲक्युरसी असू दे. त्यानंतर जेव्हा तुमची केवायसी होईल तेव्हा तुम्ही लिस्टिंग करायला जा, तेव्हा सगळ्यात आधी तर ईबेच्या पॉलिसी सगळ्या वाचून घ्या. ओके, कुठले आयटम तुम्ही लिस्ट नाही करू शकत, ब्रँड व्हायोलेशन काय असते, तुमचे IP राईट्सचे व्हायोलेशन नंतर तुम्हाला नोटीस कसली येऊ शकते. ओके, त्यानंतर ऑर्डर फुलफिल नाही केल्या तर काय त्याचे इफेक्ट होतात, ईबेचे सेलर स्टँडर्ड काय असतात, ह्या सगळ्या गोष्टी बघून घ्या. आणि त्यानंतर स्लो स्टार्ट करा. फॉर एक्झाम्पल 1-2 लिस्टिंग करून बघा अगोदर, ते लिस्टिंगचा SEO करा. ओके, आणि त्यानंतर हळूहळू स्केल अप करा. त्यानंतर हे झालं अकाउंट मॅनेजमेंटच्या रिलेटेड. त्यानंतर बेस्ट प्रॅक्टिसमध्ये तुम्ही काय करू शकताय की VPN सारखे टूल्स असतात ते एकतर अवॉइड करा. ओके, तुमचे ईबेचे मेसेज काय असतील कस्टमर केअर कडनं वगैरे आले त्याला प्रॉम्प्टली मेसेज रिप्लाय द्या. आणि तुमचे जे सप्लाय चेन असेल, लोकल कनेक्शन याचा अर्थ असा आहे की तुमचे जे सप्लाय चेन असतील ते जेन्युइन ठेवा. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर ड्रॉप शिपिंग वगैरे करत असाल ईबेवर तर ते लिगल नाही आहे. ओके, आणि ह्या केसमध्ये तुमचे अकाउंट बॅन होऊ शकतात. तर त्याऐवजी तुम्ही लोकली परचेस करा, जेन्युइन एक एक्सपोर्ट सप्लाय चेन तुमची क्रिएट करा आणि तुमचा एक्सपोर्ट ईबे थ्रू तुम्ही करू शकताय. हे 3 मेन प्रिव्हेन्शन स्ट्रॅटेजी होत्या आपल्या. आता हे सगळं करून पण तुमचं जर अकाउंट सस्पेंड होत असेल तर काय इमिडिएट स्टेप्स तुम्ही घेऊ शकता. सस्पेन्शन मध्ये मित्रांनो दोन टाईपचे सस्पेन्शन असू शकतात. एक तर ऑटोमेटेड सस्पेन्शन, म्हणजे ईबेच्या अल्गोरिदमला वाटलं की ह्या सेलरची ऍक्टिव्हिटी ही सस्पिशियस आहे आणि त्यानं ते ट्रिगर करून ऑटोमेटेड तुम्हाला मेल आला. किंवा दुसरं असू शकते की ईबेच्या एखाद्या एम्प्लॉईनं बसून तुमचा अकाउंटचा ओव्हरव्ह्यू घेतला आणि त्यानंतर त्याला वाटलं की हा सेलर जेन्युइन नाहीये किंवा काहीतरी मिसमॅच आहे आणि त्यानं मॅन्युअली सस्पेंड केलं. तर ह्या दोन्ही टाईपच्या सस्पेन्शन मध्ये आपण स्टेप्स काय घेऊ शकतो. सगळ्यात आधी तर आपलं कॉज आयडेंटिफाय करा, म्हणजे तुमचं अकाउंट सस्पेंड का झाले, ईबेकडनं मेसेज जे आले असतील तर ते प्रॉपरली वाचा आणि आयडेंटिफाय करा तुमचं कॉज काय आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही पॉलिसी व्हायोलेशन केले किंवा ऑटोमेटेड काही ऍक्टिव्हिटी झाली आणि त्याच्यावरनं तुमचं अकाउंट सस्पेंड झाले.
ओके, एकदा कॉज तुमचा आयडेंटिफाय झालं तर तुम्ही ईबेला कनेक्ट करू शकताय. बऱ्याचदा असं होतं मित्रांनो की हे कॉज समजत नाही. फॉर एक्झाम्पल, ईबेनं मेसेज, ईबे तुम्हाला असं मेल करते की सस्पिशियस ऍक्टिव्हिटी ही तुमच्या अकाउंटवर आहे आणि त्यामुळे आपण तुमचं अकाउंट सस्पेंड करतोय. आणि ह्याच्यामध्ये आपलं सस्पिशियस ऍक्टिव्हिटी म्हणजे काय हे एक्झॅक्टली क्लॅरिफाय केलेलं नसते. ओके, तर त्या केसमध्ये तुम्ही ईबे अकाउंट ईबे सेलर सपोर्टला कनेक्ट करून त्याचं रिझन समजून घ्या की का बाबा माझं तुम्ही अकाउंट सस्पेंड केलं. ओके, जर तुम्हाला रिझन तिथनं समजलं तर ते त्याच्यामध्ये काही तुमची चूक नसेल तर तुम्ही ते परत अपील करू शकताय. ओके, ओव्हरऑल तुम्ही मेल लिहिणं ईबे कस्टमर केअरला की असं हे हे रिझन होतं, हे प्रिव्हेन्शन मेजर आहेत आमचे आणि हे पुढं अशी एरर होणार नाहीत ह्याच्यासाठी आम्ही ह्या स्टेप घेतल्यात. ओके, ह्या गोष्टी लिहून तुम्ही ईबेला मेल करू शकताय. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर सपोज ऑटोमॅटेड ट्रिगर झाला असेल तुमचा अकाउंट सस्पेन्शन, तर तुम्ही अपील पण करू शकताय. जर सेलर सपोर्टमध्ये गेलात तुम्ही तर तिथे एक टॅब असतोय की account defects and suspension appeal म्हणून, तर तिथं जाऊन तुम्ही प्रॉपरली तुमचं जे काय एक्सप्लेनेशन प्रूफ देऊन हे तुम्ही for example drop shipping related तुमचं काहीतरी सस्पेन्शन झालं असेल तर तुम्ही properly purchase invoice, export invoice, shipping bill हे सगळं जनरेट करून तुम्ही तिथं अपील करू शकता. ओके, तर ओव्हरऑल टेक अवे हा सगळ्यात महत्वाचा हा आहे मित्रांनो की सस्पेन्शन हे रिव्हर्स करणं खूप कठीण गोष्ट आहे. आतापर्यंत आमच्या जर्नीमध्ये काही सस्पेन्शन रिव्हर्स झालेत जे ऑटोमेटेड होते, ऑटोमेटेड अल्गोरिदम जे ट्रिगर केलेले, पण बऱ्यापैकी जेव्हा 6 महिने 1 वर्ष होते तुमच्या अकाउंटला तर आणि तेव्हाचे जे सस्पेन्शन असतात ते रिव्हर्स करणं खूप अवघड असते. ओव्हरऑल की टेक अवेज मध्ये आपल्याला ही एक गोष्ट तुम्हाला पॉईंट सांगायचा होता मला की ईबे अकाउंट सस्पेन्शन हा एक पार्ट ऑफ बिझनेस आहे. जर तुम्ही ईबेच्या साईडनं तुम्ही विचार केला तर ईबेचे अकाउंट सस्पेंड का होतात? कारण ईबेला असं वाटतंय की सेलर जेन्युअन नाही किंवा फेक सेलर आहे. ओके, जर फेक सेलर असेल एखादा, त्यानं 2-3 हजार डॉलरची ऑर्डर घेतल्या, त्या शिप नाही केल्या. ओके, सपोज एक 40-50 बायर्स कडून त्यानं ऑर्डर कलेक्ट केल्या, त्या शिप नाही केलेल्या, तर त्या केसमध्ये बायरचा जो एक्सपिरियन्स असणार आहे तो खूप खराब होणार आहे. परत बायर ईबेच्या प्लॅटफॉर्मवर येणार नाही आणि ह्याच्यामुळे जे जेन्युअन सेलर आहेत त्यांना त्रास होईल. त्यामुळं एका दृष्टीनं जर तुम्ही ईबेच्या साईडने विचार केला तर हे लॉजिकल पण आहे. त्यामुळं आपण प्रिव्हेन्शनच्या स्टेप्स घेऊन आपलं अकाउंट सस्पेंड होणारच नाही याच्यावर पहिल्यांदा फोकस करायला पाहिजे. जर झाला असेल तर काही ह्या स्टेप मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही ट्राय करून बघू शकताय.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला या व्हिडिओतनं काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन भेटली असेल. जर तुम्हाला एक्सपोर्ट रिलेटेड काही सर्व्हिसेस हव्या असतील, फॉर एक्झाम्पल eBay account किंवा अमेझॉन वॉलमार्ट अकाउंट सेटअप असेल, क्रॉस बॉर्डर ई कॉमर्सचे ट्रेनिंग असतील, तुमचे IEC application असेल, आईस गेटचं रजिस्ट्रेशन असेल, एडीकोड रजिस्ट्रेशन ज्याला म्हणतो आपण, ते आपण Export Sarathi च्या माध्यमातून ह्या सर्व्हिसेस देतोय. यासाठी तुम्ही मला कनेक्ट करू शकताय. तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही ह्या नंबरला मला व्हॉट्सअप करा, +91 9359002884. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.